दिलीप भाऊ, आदरणीय व्यासपीठ व मोठ्या संख्येने इथं उपस्थित शेतकरी बांधवांनो, आजचा आपला हा जो मोर्चा आहे तो शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आहे. शेतकऱ्यांना जो आश्वासन देण्यात आलं होतं की शासन महायुतीचं निवडून आल्यानंतर लगेच कर्जमाफी होईल, हा जो आश्वासन कारंजामध्ये आणि राज्यभरातून देण्यात आला होता, आज पाच महिने पूर्ण झालेले असताना देखील आश्वासनाची विसर या ठिकाणी शासनाला पडलेली आहे आणि कुठेही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होताना आपण पाहत नाही आहोत. काही लोक म्हणायचे की राज्यकर्ते खोटं म्हणतात, ते हो म्हणतात पण करत नाही. आजची जर राज्य शासनाची अवस्था अशी तर हो पण म्हणायला तयार नाही, स्पष्ट नाही म्हणतायत की ते शक्य नाही. आता श्रीधर पाटील कानखेड साहेब इथे आहेत, बँकेचं काम पाहतात, त्यांना माहित असतं आपली अर्थव्यवस्था बँकेची कशी आहे, परत निवडून आल्यानंतर आपण काय करू शकतो, काय देणं आपल्याला शक्य आहे.